महाबँक आरसेठी तर्फे मोफत व्यवसाय प्रशिक्षण. बेरोजगार तरुण तरुणींनी नोकरीच्या मागे न लागता मोफत प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या गावात स्वतःचा स्वयंरोजगार सुरू करावा, यासाठी बँक ऑफ महाराष्ट्र, केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय आणि महाबँक आरसेटी ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेतर्फे मोश टेक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेतर्फे मोफत प्रशिक्षण दिले जात आहे. यामध्ये अँड्रॉइड मोबाईल रिपेअरिंग प्रशिक्षण एक महिना एक जूनपासून, तर पोल्ट्री कुक्कुटपालन प्रशिक्षण दहा दिवस तीन जूनपासून सुरू होत आहे. उद्योजकता विकास प्रशिक्षण ई डी पीचे सहा दिवसाचे प्रशिक्षण दहा जूनपासून सुरू होत आहे. सर्व प्रशिक्षण संस्थेतर्फे मोफत असून यामध्ये थेरी आणि सरावाद्वारे तसेच विविध उद्योगांना भेटी तसेच मार्केटिंग मॅनेजमेंट आणि सर्वेक्षण, पॅकेजिंग, लेबलिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग, प्रकल्प अहवाल, प्रत्यक्ष युनिटला भेट, शासनाच्या आणि बँकेचे कर्ज योजना यावर मार्गदर्शन, जेवण, निवास, प्रशिक्षण साहित्य, वाचन साहित्य हे मोफत आहे. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रहिवासी, शेतकरी, महिला बचत गट, शेतकरी मंडळ, सुशिक्षित बेरोजगार युवक युवती, महिला यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, असं आवाहन प्रशिक्षण केंद्रप्रमुख गणेश सरोदे यांनी केलं आहे.
येत नाही, तो प्रॉब्लेम होतो.
नमस्कार, अ, मी गणेश सरोदे, महाबँक आरसेटी नाशिक अ, डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. ॲक्च्युली महाबँक आरसेटी ही जी संकल्पना आहे, ही उद्योग नवतरुणांना उद्योग उद्योजक घडवण्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला असतो. यामध्ये प्रामुख्याने बँक ऑफ महाराष्ट्राची ही सौ सी एस आर ॲक्टिव्हिटी आहे. त्यामध्ये एम ओ आर डीच्या सहकार्याने आपण इथं बरेचसे कोर्सेस रन करतो. इथले जे कोर्सेस आहे, प्रशिक्षण जे आहे, हे व्यवसाय प्रशिक्षण आहे आणि हे जे व्यवसाय प्रशिक्षण आहे, हे तत्वतः हंड्रेड पर्सेंट सगळ्यांना फ्री आहे. इथं कुठल्याही प्रकारचा चार्ज तुमच्याकडे केला जात नाही. फक्त काही अटी असतात की तो ग्रामीण तरुण असावा, त्याचं वय अठरा ते पंचेचाळीस असावं, शिक्षणाची फारशी अट नाही, परंतु त्याला आठवीपर्यंत त्याचं शिक्षण झालेलं असावं, जेणेकरून त्याला लिहिता वाचता येईल आणि आपला अभ्यासक्रम जो आहे तो समजण्यात येईल. हा ही जी सुविधा आहे ही सगळी मोफत असते आणि इथं आपल्याला रहिवासी सुविधा आहे. एक प्रकारचं ग गुरुकुल पद्धतीचं आपण प्रशिक्षण इथं प्रोव्हाइड करतो. गुरुकुल पद्धतीमध्ये जसं ती इथंच राहायचं, इथंच काम करायचं आणि इथंच खायचं वगैरे सगळं, या सगळ्या गोष्टी असतात. परंतु इथं कुठल्याही प्रकारचा चार्ज न करता राहण्याची व्यवस्था मोफत असते, जेवणाची व्यवस्था मोफत असते, सगळ्या प्रकारच्या सोयी ज्या आहे, प्रशिक्षणासाठी लागणारं साहित्य किंवा ट्रेनर जे आहेत हे पण आपल्याकडनं आपण मोफत प्रोव्हाइड करतो. हे सगळं करत असताना आपण इथं उद्योजक जे घडवत असतो, नुसतं एखादं व्यवसाय प्रशिक्षण म्हणजे टेक्निकलच बाबीचं ज्ञान देत नाही, तर व्यवसायात लागणाऱ्या इत्थंभूत माहिती आपण इथं पुरवत असतो. आपल्याकडे बरेचसे कोर्सेस आपण रन करतो. ब्युटी पार महिलांसाठी बऱ्याचशा आहेत, ब्युटी पार्लर असो किंवा शिवण महिला शिवणकाम असेल किंवा आणखीन पापड लोणचे मसाले बनवणे असेल किंवा फास्ट फूड असेल किंवा आणखीन बऱ्याचशा लेडीजशी निगडीत ज्या आहेत त्या पण आपण इथं कोर्सेस रन करतो. सोबत युवकासाठी जे मुलं आणि मुली दोघांसाठी पण बरेचसे मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स असेल, तो महिन्याभरांचा कोर्स आहे. त्यामध्ये आपण त्यांना पूर्ण टेक्निकल नॉलेज देतो आणि सोबत व्यवसायाचं पण नॉलेज देतो. सोबत मोबाईल रिपेअरिंग, शिवणकाम, म मेन्स टेलर, त्यानंतर मेन्स पार्लर, त्यानंतर कुक्कुटपालन, शेळीपालन, म्हणजे शेतीशी निगडीत बरेचसे जे आपण शेतीप्रधान देशात राहतो तर त्यासाठी पण आपल्याला शेतीशी निगडीत सगळे व्यवसाय आपण कसे करायचे, त्याच्यावर प्रॉपर नियोजन काय असायला पाहिजे, या सगळ्यांची इत्थंभूत माहिती आपण इथं प्रोव्हाइड करत असतो. हे सगळं त्यामुळे सगळ्यांना, पूर्ण नाशिककरांना माझं आव्हान आहे की त्यांनी या जो ही जी सुविधा आहे जी बँक ऑफ महाराष्ट्र आणि एम ओ आर डी यांच्या संयुक्त विद्यमानात चालत आहे, याचा पुरेपूर लाभ घ्यावा आणि आपला जीवनाचा जास्तीत जास्त विकास करावा. धन्यवाद.
सर, एक अजून एक.
नमस्कार, मी राजेंद्र नारायण पवार, महाबँक आरसेटीमध्ये सिनियर फॅकल्टी म्हणून काम करतो आहे. सर्वप्रथम आर सी टीची संकल्पना आहे ही पद्मभूषण डॉक्टर वीरेंद्र हेगडे सर यांनी आणलेली आहे. याच्यामध्ये असं आहे की ग्रामीण भागातील जे सुशिक्षित बेरोजगार युवक असतील, महिला असतील, पुरुष असतील, यांच्यामध्ये ऊर्जाचा विकास कसा जागृत होईल यासाठी प्रशिक्षण दिलं जातं. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी लीड बँक असते त्या लीड बँकेने हा प्रोजेक्ट चालत असतो. त्याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट आणि बँकर्स यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोग्राम चालत असतो. आता आपल्या नाशिकची जर बात जर केली, नाशिकमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र आपली नाशिक जिल्ह्याची लीड बँक आहे. या बँकेमार्फत महाबँक आरसेटी ही संस्था चालवली जाते. याच्यामध्ये टेक्निकल ट्रेनिंग जसं mobile repairing, photography, A C fridge repairing, two wheeler repairing, C C T V installations या अशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. आणि ॲग्रिकल्चरमध्ये dairy, polyhouse nursery, goat farming, poultry अशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. आणि महिलांसाठी ब्युटी पार्लर व्यवस्थापन, पापड, लोणचे, मसाले, महिला टेलरिंग अशा प्रकारचं ट्रेनिंग मोफत दिलं जातं. आणि हे जे प्रशिक्षण आहे हे गुरुकुल पद्धतीचं आहे. याच्यामध्ये सकाळी योगा असतो, मग श्रमदान असतं, मग त्यांनी काल काय शिकलं याच्या मिळी नावाचा प्रकार असतो. म्हणजे आणि त्या ह्या ट्रेनिंगबद्दल त्यासारखे सॉफ्ट स्किल्स पण त्यांना शिकवतो प्रत्येक ट्रेनिंगमध्ये. त्याच्यामध्ये व्यक्तिमत्व विकास, उद्योजकतेची क्षमता, marketing management, government scheme, project report, field visit, market survey अशा प्रकारचं सुद्धा ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे जो कोणी युवक किंवा महिला आमच्याकडे ट्रेनिंग येईल आणि ट्रेनिंग झाल्यावर जेव्हा तो बाहेर पडेल, एक यशस्वी उद्योजक कसा असावा असा तो बाहेर पडेल. आणि हे झाल्यावर सुद्धा आम्ही दोन वर्ष सुद्धा आम्ही फॉलोअप घेतो. अशा प्रकारचं ट्रेनिंग आहे. आणि याच्यामध्ये जेवण, राहणं, प्रशिक्षण पूर्णपणे मोफत असतं. तर माझ्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून अशी विनंती आहे नाशिक जिल्ह्यातील सर्व युवकांना, महिलांना, पुरुषांना, शेतकऱ्यांना की या ट्रेनिंगचा आपण पुरेपूर फायदा करून घ्या आणि आपला उद्योजकता विकास या ठिकाणी करावा ही माझी विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शरद सोनवणे. मी दरेगाव सटाणा, जिल्हा नाशिक. आरसेटीत आल्यानंतर मला पुरी परिपूर्ण बिझनेसमॅन मॅन कसं होता येईल याचा अनुभव मिळालेला आहे. याच्यात आपण दूरदृष्टी ठेवून कुठल्या स्वयंरोजगार आपण प्रस्थापित करू शकतो, त्याच्यावरती आपल्याला कुठल्या पद्धतीने सुरुवात करायची आहे हे चांगल्या पद्धतीने इथं शिकवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बँकिंग क्षेत्रामध्ये आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्ट, त्याच्यानंतर आपण बँक मॅनेजर यांच्याशी कसा संवाद साधला पाहिजे, उदाहरणार्थ आपण बनवलेला प्रोजेक्ट त्यांना कसं कसा पटवून द्यायचा आहे हे पण अतिशय चांगल्या प्रमाणात इथं शिकण्यास मिळालेलं आहे. आणि आपण पुढे जाऊन स्वतःचा रोजगार कोणत्या पद्धतीने किंवा कसा चालवायचा आहे हे पण इथं चांगल्या पद्धतीने शिकवण्यात आलेलं आहे.
नमस्कार सर्वांना, माझं नाव ओम हे, राहणारा नाशिकमध्ये. आमचं गोठा तळेगावला आहे आणि आरसेटी महाबँक याची माहिती मला मोबाईलवरून कळाली. आर सी टीचे हेड डॉक्टर राजेंद्र सर पवार यांचा कोर्स करून, यांचा फ्री कोर्स आहे, काहीच पैसे घेत नाही. आता आठवा दिवस आहे. आमचं पण डेअरी फार्म आहे. आमच्या गोठ्यामध्ये भरपूर अशा प्रॉब्लेम्स आले. आता माणसं न टिकणे, दूध कमी पडणे, आमचा डेअरी फार्म आहे तर त्यामध्ये दूध न दूधची कमी आणि नंतर असे भरपूर सारे प्रॉब्लेम आहेत. त्याची सविस्तर माहिती आता आठवा दिवस झाला आहे. आठव्या दिवशीमध्ये भरपूर अशी माहिती भेटली आहे. आणि आरसेटी महाबँकमध्ये एवढी चांगली व्यवस्था आहे की दोन टाईम पूर्णपणे जेवण भेटतं आपल्याला आणि भरपूर अशी माहिती जी कुठं पैसे देऊन पण जेवढी माहिती भेटत नाही तेवढी जास्त माहिती आरसेटी महाबँकमधून मिळाली आहे. आणि ह्या कोर्सची आणि माझा असा प्रयत्न आहे की ह्या कोर्सची आरसेटी महाबँकची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला.
माझं नाव माधुरी आनंद भिंडे. मी नांदूर येथून आलेली आहे. आधी आमची शेती होती, दुग्ध व्यवसाय थोडा कमी प्रमाणात होता आणि शेतीविषयक गांडूळ खत याविषयी माहिती घेण्यासाठी आम्ही आरसेटी महाबँक इथे ट्रेनिंग घेण्यासाठी आलेलो आहोत. इथे आज आमचा ट्रेनिंगचा आठवा दिवस आहे. पण आत्तापर्यंत आम्हाला जी काही माहिती भेटली, जे आम्ही चुकीच्या पद्धतीने आत्तापर्यंत जे काही शेती म्हणा किंवा दुग्ध व्यवसाय करत होतो त्याविषयी प्रॉपर आणि हितंभू औषधं आणि इतर गोष्टी, चारा नियोजन याच्याविषयी कसं क म्हणजे आपण आपलं दुग्ध व्यवसाय वाढवू शकतो याविषयी पूर्ण माहिती आम्हाला इथे भेटलेली आहे.
माझं नाव समाधान अंबालाल जाधव, ग्रामीण भाग मालेगाव येथून साजवाय गाव आहे, नाशिक जिल्हा जिल्हा हाच आहे. आणि ही आपली महाबँक आर सी टीची जी माहिती आहे मला कृषी प्रदर्शन झालं होतं त्यावेळेस माहिती पडलं होतं, त्यामुळे मी रजिस्ट्रेशन केलं. त्यानंतर मला बिझनेसबद्दल कुठल्याही प्रकारचं नॉलेज नव्हतं आणि नंतर इकडे आल्यानंतर इथं कुठला एक रुपया न घेता एवढे दहा दिवसाचं पूर्ण मोफत प्रशिक्षण, खाणं पिणं राहणं व कपड्याचीही सोय करून दिली होती. आणि हे सर्व जो कोणी बेरोजगार ग्रामीण भागातला असेल त्यांनी कधी चौकशी करून इकडे येऊन क स्वतःचा स्टार्टअप चालू करायचा असेल त्यांनी कधी इथं येऊन थोडे इथं प्रशिक्षण वगैरे केलं तर मी आता सांगतो की चांगल्या प्रकारे बिझनेस मॅन बनू शकतो.